महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सुरगाणा नवापूर गावात स्वप्नातील गाव कार्यक्रमाचा उत्साहात शुभारंभ. सुरगाणा तालुक्यातील भदर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नवापूर गावात स्वदेश फाउंडेशन यांच्या वतीने स्वप्नातील गाव या उपक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. लोकसहभागातून पार पडलेल्या गाव मूल्यांकन पी आर ए कार्यक्रमात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गेल्या तीन महिन्यात नवापूर गावात आमूलाग्र बदल घडून आला. गावाने संपूर्ण तालुक्यात एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली हे गाव सर्वांगीण विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. गावातील पंचेचाळीस घरांना एकसारखा रंग देण्यात आला असून प्रत्येक घरात शोषखड्डे पूर्ण करण्यात आले आहेत. गावाचे सुशोभीकरण, बोलक्या भिंतीवरील चित्रे तसेच गावाच्या प्रवेशद्वारावर आकर्षक कमान उभारण्यात आली. विशेष म्हणजे गावकऱ्यांनी एकत्रितपणे दारूबंदीचा निर्णय घेत व्यसनमुक्ती गावाचे उदाहरण उभे केले. या कार्यक्रमाला तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक चंद्रकांत दवंगे, स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे, रायगड विभागीय व्यवस्थापक राजेंद्र गुंड, तालुका उपव्यवस्थापक दीपक मोरे, रोहिदास भांगरे तसेच नवापूर गाव समन्वयक व स्वदेश फाउंडेशनची टीम उपस्थित होती. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत भदरचे सरपंच झंपाताई थोरात, ग्रामसेवक महाजन, नगरसेवक रमेशदादा थोरात यांच्यासह भदर, सातबाभळ, करुंदझिरा, वडपाडा, वांजुळपाडा, गणतुरा, मालगवाण व पालविहीर या गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाला वृंदावन गाव विकास समिती, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ आणि ग्रामस्थांनी सहभाग घेत गाव विकासाचा नवा अध्याय लिहिला. स्वदेश फाउंडेशनच्या प्रयत्नामुळे नवापूर हे गाव स्वप्नातील गाव या संकल्पनेला साजेसं परिवर्तन अनुभवत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.